अतिक्रमण डॅशिंग जिल्हाधिकारी तुकाराम मुंढेंची चर्चा. modnimb अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी रस्त्याचे काम थांबवण्यात आले होते. मागील पाच ते सहा महिन्यांपासून ग्रामपंचायत आणि संबंधित विभागाच्या एकमेकांकडे बोट करण्याने अतिक्रमण काढायचे कोणी हा प्रश्न उपस्थित होत होता. यावर ग्रामपंचायतमध्ये बैठक होऊन रस्त्याच्या कडेला असलेली पूर्वीची ड्रेनेज अंतर धरून किंवा पंधरा मीटर हद्दीतील अतिक्रमण काढण्यात यावे असे ठरले होते. मात्र प्रत्यक्षात फक्त दहा मीटर अंतरातील अतिक्रमण काढायचे असाच जणू दृढ निश्चय करून संबंधित विभागाने अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. त्यातल्या त्यात गेली दोन दिवस झालं हे अंतर तोंड पाहून टाकत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी समोर येत आहेत, तर तशी चर्चा सुरू आहे. अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून सध्या modnimb वातावरण चांगलेच तापले असून उघड उघड अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांचे अनधिकृत अतिक्रमण यामुळे अधिकृत करण्याचाच प्रयत्न संबंधित विभागाकडून होत असल्याची चर्चा आहे. दहा मीटरच्या मापातही पाप केले जात असून तोंड बघून दहा मीटर अंतरातील अतिक्रमण काढले जात असल्याची आता युवकांची भावना होत चालली असून याचा उद्रेक होण्याची चिन्ह आहेत. अतिक्रमण काढण्याबाबत बोटावर मोजण्या इतपतच राजकीय मंडळी ठाम असले तरी मोठ्या प्रमाणात राजकीय मंडळी अतिक्रमण काढू नका, दुकानदाराचे नुकसान करू नका म्हणून पडद्याआडून संबंधित विभागातील अधिकाऱ्यांवर फोन करून दबाव आणत असल्याचीही चर्चा देखील आहे. ही सगळी परिस्थिती पाहता अतिक्रमणामुळे वाहतुकीस होत असलेली अडचण, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, वाहनधारक आणि नागरिकांना होत असलेल्या त्रासाबद्दल, modnimb विकासाबद्दल कोणाला काहीही देणं घेणं नसल्याचं चित्र सध्या स्पष्ट दिसत आहे. एकूणच ॲडजस्ट करून फक्त रस्ताच करण्याच्या हेतूने सुरू असलेल्या या कामाबद्दल प्रचंड नाराजी सध्या modnimb जागरूक नागरिकातून, युवकातून दिसून येत आहे. या सगळ्या सावळ्या व मनमानी कारभारामुळे modnimb युवक याबाबत परत रस्त्यावर उतरून अतिक्रमण काढूनच रस्ता करावा या मागणीला जोर लावण्याची चर्चा होत आहे. सोलापूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी दोन हजार सोळामध्ये अतिक्रमणावर हातोडा फिरवण्याचं काम हाती घेतलं होतं. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक शहरातील रस्ते अतिक्रमणमुक्त झाले होते. modnimb हाच रस्ता देखील त्यावेळी अतिक्रमणमुक्त झाला होता. त्यानंतर वेळ जाईल तशी पत्रा शेडच नव्हे तर अनधिकृत बांधकामे या रस्त्याच्या बाजूने बांधण्यात आली आहेत. या बांधकामासाठी रीतसर बांधकाम परवाना अनेकाकडे नाही तरी देखील यावर हातोडा चालवण्याचं धाडस केलं जात नसल्याने दोन हजार सोळा साली तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढेसारखेच खमके अधिकारी आज पाहिजे होते अशीच चर्चा modnimb रंगते. या सगळ्या मनमानी आणि तोंड बघून अतिक्रमण काढण्याच्या वृत्तीमुळे सध्या तरी अतिक्रमणावरून प्रचंड नाराजी असून अनेकांनी अतिक्रमण काढण्यात यावे यासाठी रोडचा नकाशा आणि संबंधित प्लॉटधारकांचे जागेचे उतारे पाहून जागेची मोजणी करून जेवढे अतिक्रमण झाले आहे ते सगळे काढावे आणि मगच रस्ता करावा या मागणीसाठी modnimb जागरूक युवक व नागरिक रस्त्यावर उतरणार असल्याची चर्चा ऐकायला मिळत असून अतिक्रमणावरून modnimb उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.